हॅलो गाईज, जय जिजाऊ, जय शिवराय.
तर आम्ही आलो आहोत.
आम्ही आज आले आहोत म्हणजे आपल्या अनुराज ब्लॉगर, तुम्हाला माहिती असेल. मित्र, इकडे जरा चेहरा दाखवूया.
समोरचा कॅमेरा कर.
तर हा बघा मित्र, हा आपला, हा सुद्धा एक युट्यूबर आहे आपला अनुराज.
फेमस.
ANURAJ BHOIR याला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब करा.
ओके, चला बाय.
तर बघू शकता काय ऊन पडलेलं आहे आणि काय तो नजारा दिसतोय. तर हा आदिवासी गाव आलेला आहे, बघू शकता. आता मी थोडासा रोडवर आहे, आता पुढे गेलो तुम्हाला दाखवतो एकदम छानसा नजारा. तर बघू शकता हा आदिवासी गाव आहे. पण आता पोरं कुठे गेली बाकीची ती काय जणू, पोरं आता दिसत नाही. बघू शकता सगळी माणसं बसलेली आहेत. मेन पोरं तर दिसतच नाही, आपल्या उम्या बिम्या असं दिसत नाही. आणि त्या बसलेले आहेत अर्धी पोरं. आता पुढे जाऊन बघूया. अरे कोण नाही, कोणीच नाही दिसत. माय बरे दोन पोरं आलेले आहेत. आता तुझी जान में जान आ गई. ये हाय काला यो हात मिलाव. कुठे होता एवढं हुशार? हा अंगणवाडी सुटली मशाला अंगणवाडी. चल कुठं, चल चल जाऊया. बोल.
ही आमची टोपी.
हा कोणी बनवली?
मी मिनी बनवली.
हा कुठं बसून बनवलीस?
शाळेमध्ये.
हा कोणी शिकवली?
मी बनवली.
तुम्ही?
मॅडम शिकवली.
अच्छा, मॅडमने शिकवली काय? मग तू त्याही बनवून दिली का तुम्ही त्याही सांगितलं तुम्ही बनवून दिलीस?
सांगितलं.
अच्छा ठीक आहे.
मी बनवली.
हा मजा आली का बनवताना?
आली माझी.
मजा येत होती?
अशी आधी आधी सोडायची, अशी तर आधी सोडायची आणि अशी करायची, अशी करायची आणि अशी
हम्म? हम्म? हा तर हा मला शिकवत आहे टोपी कशी बनवायची, मॅडमने शिकवलं याला.
करायची. चला असा करायचा, असा करायचा.
हम्म?
असे करायचा आणि झाली आपली टोपी.
एक नंबर. त्या कुठे आहे?
जाऊ का तिथं?
ते दोन पोरी आई त्या जाम वशलतान
चला.
वशलल्या ना.
मग टाकशील ना युट्यूबला?
मग युट्यूबला टाका ना बाबा
मग टाक चल. आता आम्ही चाललो अंगणवाडीत. तुला मारायला, तुला मारायचं, तू मारायला सांग.
ना, तू नको टाकूस.
चला.
चला, आता आम्ही जातो अंगणवाडीत.
आंबा तिथले खाऊ. चला, आम्ही तिथले खाऊ.
आता आपण चाललो अंगणवाडीत.
अंगणवाडीत मी नाही जाऊ, तू
अंगणवाडी जवळ चला.
जवळ जावाचा, आत मी घुसतच नाही.
ए,
ते पण आमच्या
म्हणजे दिसत काय? आता मी डबल जात आहो.
विना ब्रेकची सायकल आहे माहिती आहे ना?
हो.
चल जाऊया.
बघूया तू काय करते. अरे काय करतस? पान उपटत होता, आता काय करत पाण्याचा मला नाही माहिती. असं बघू तुम्हाला दाखव काय बनवतो शूट करण. तर बघूया काय करते पाण्याचा तू.
हे तिकडच्या बनवूया आता. हे बनवतो बघ.
अरे दोन्ही जाईल. कसा घाबरवला. एक नंबर.
उडी आता मी माझी उडी बघा.
नाही नाही जमाची.
आता आमच्या अशा उड्या बघा. आमची मान नाही उडत अशी, आमची मान नाही उडत.
ट्राय मस्त करते हा.
हाग हाग हाग.
ये राहू दे नको, तुझ्या मुलं आम्हाला पण वाटा पडतील.
उड्या रस्त्यावर उड्या टाकायची.
हा वरती भेटला ना. तर आता आम्ही वरती चालू आहे, बघूयात नंतर कसं दिसतंय.
पोरं पोरं भरणं चाहिए. पोरं पण आहे. चला भाई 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 हो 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 खबर कर जरा.
अरे हुशार आहे, खतरनाक आहे.
मरणाचे पोरं जमले भूताचा बनवू.
चल
चला.
जरा पोरे चोरा.
काय करता
गाडी टाकीतील डबल.
ही?
गाईज ए गाईज
खल्ला केलेली पोरी.
बजरंग बली होई, बजरंग बली. आय शपथ थांब रे आता.
काय मार बजरंग बली.
बजरंग
अरे बजरंग बजरंग बली गेलं कवतान.
ते बघ किती पोर आली. चला
चला काय
मला घोट धरलेला घोट.
घोर घोर.
चला बंदरावर.
आता तुझी मस्ती जान आली. ही या काय ए आबा कोण?
तो बघ, तो बघ, अय, तो बघ कसा आहे. अय, तो बघ हे कसा आहे, तो बघ.
चला तिथं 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 चल. तिथं या कोणता फोटो काढायचा आहे?
हॅलो.
हा देस.
गोलू.
युट्यूबला देस.
हा, काय पित आहे?
गोलू.
पाणी पाणी पिते.
आता तुझे व्हिडिओ युट्यूबला जातील.
नको.
जाऊ दे आमचं पण काय.
चला, आज आम्ही तर बनवणार आहे पिक्चर.
धरणावर चला रे. धरणावर चला. धरणावर चला. धरणावर चला.
धरणावर.
चला. ए लवडे.
हा अजून सर भूतच बनतंय.
अजून भूतच आहे.
धरणावर. बाबा, बाबा, इकडे बघ.
धरणावर चला.
इकडे. कांबल्या, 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 तुला कांबल्या. अप्स. कांबल्या रे कांबल्या, तुला बघ डाबरे.
काय काय पदबो?
कांबल्या रे कांबल्या, तुला बघ डाबरे.
आला एक नंबर.
सगळं शुभ. कांबल्या तुम्हाला
व्हिडिओ भारी वाटले असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा अशा व्हिडिओ पाहण्यासाठी. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तब तक टाटा, बाय बाय.
ANURAJ भाईचा नाद नाही केला कोणी, आजला कोणी राखी जान. आज आहे तो वन मॅन, त्याची करत झाले फॅन. दाखव तिकडे, दाखव. ही बघ आमची वाड्यावरची टीम. ही बघ आमची वाड्यावरची पोरी. ही बघ आमची वाड्यावरची पोरी. ही बघा आमचा भाई. ही बघा आमचा एक भाई. चला.